रामकृष्ण हरी, मी प्रिया. माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. रेसिपी बघून लक्षात येत असेल की आज कोणती रेसिपी आहे. तर आज मी तुम्हाला पालक पनीर दाखवणार आहे, अगदी सोप्या पद्धतीने आणि झटपट घरच्या साहित्यामध्ये. चला तर मग सुरुवात करूया रेसिपीला आणि व्हिडिओ माझा शेवटपर्यंत नक्की पहा. खूप मस्त अशी रेसिपी आहे, नक्की बघा शेवटपर्यंत. ते मी पालक घेतलेली आहे आणि ती साफ केली, म्हणजे जे खालचे दांडे काढून जेवढी कवळी घेता येईल तेवढी मी घेतली आणि खूपच कवळी आहे पालक. तर आता हे सुरुवातीला मी साफ केली, आता ते धुवून घेणार आहे. पूर्ण व्यवस्थित धुवून घ्यायची, एखाद्या वेळेस पातेल्यात ठेवायची, कारण की थोडीफार माती चिकटलेली असते. तर ही सुरुवातीला मी आधी धुवून घेते आणि मग चिरणार आहे. ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची की पालक कधीही आधी चिरायची नाही, तर जेव्हा ही अख्खी पाने असतात तेव्हाच धुवून घ्यायची आणि चिरल्यानंतर मग त्यातले जे जीवनसत्व क्षार आहेत ते सर्व निघून जातात पालकमधले. तर तसं न करता आधी सुरुवातीला पालक धुवून घ्यायची, म्हणजे त्यातले जे महत्त्वाचे जीवनसत्व आहेत पालकमधले, पालक तर शरीरासाठी खूप चांगले आहे, तर ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची की आधी धुवायची आणि मग चिरून घ्यायची. चला तर मग मी आता ही धुवून घेते सुरुवातीला. तर इथे पालक मी अगदी 3 ते 4 वेळा इकडून इकडे तिकडे हलवून व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतली आहे. अगदी नळाखालीच धरली होती 1-2 मिनटं व्यवस्थित. आता ती स्वच्छ धुवून घेतली. आता हिला आपल्याला शिजत टाकायची आहे, म्हणजे ती पूर्ण शिजली पाहिजे. पालकची भाजी करायचं म्हटलं हिला शिजवावी लागते सुरुवातीला. तर ही शिजून घेते मी कढईमध्ये. कढईमध्ये मी पाणी टाकले, तुम्हाला दिसत नसेल पण अगदी कमी पाण्यामध्ये ही आपलं पालक शिजवायचे, कारण की पालक शिजायला जास्त वेळ लागत नाही. पाणी थोडं कमी टाकूनच ती व्यवस्थित शिजली जाते. तुम्हाला दाखवेनच. अगदी अर्धा ग्लासच पाणी टाकलं आहे मी आणि आपली एक जोडी पालक आहे ती पण कवळी. तर ही मी 4 लोकांसाठीच करते त्या अंदाजानुसार आणि पटकनसुद्धा शिजेल. आणि आपल्या पालकमध्ये पाण्याचं प्रमाण असतंच, त्यामुळे ती पटकन शिजली जाते. आता ती गॅसवर ठेवून आता शिजवूया आपण ती. अगदी 5 मिनटं खूप झाले आपली ही पालक शिजायला. फक्त अधूनमधून आलटी पलेट्याने खालीवर करायची, म्हणजे दोन्ही साईड चांगली शेकली जाईल, शिजली जाईल. तर चला बाकीची तयारी करूया. तिथे पालक शिजली आणि ती मी थंड पाण्यामध्ये टाकली गार होण्यासाठी पटकन, आणि आता ती मिक्सरमध्ये वाटून घेईल. भाजीचं जे पाणी आहे ते आपण स्वच्छच घेतो शिजवण्यासाठी, तर ते सुद्धा पाणी मी कढईमधलं तसंच ठेवलं आहे, कारण की हे पाणी टाकून न देता भाजीत टाकलं अजून फ्लेवर छान उतरतो, कारण ह्याच्यामध्ये पण बरेच जीवनसत्व असतात. तर आता वाटून घेऊया. इथे सुरुवातीला आलं, लसूण आणि हिरवी मिरची याची पेस्ट करून घेते मी फोडणीसाठी. रेसिपीला सुरुवात करूया आणि सुरुवातीला मी तेल टाकणार आहे.
कढीपत्ता टाकणार आहे फोडणीमध्ये सुरुवातीला. पालकची भाजी अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला दाखवणार आहे. त्याच्यामध्ये लगेच जिरं, मोहरी स्किप केलेली आहे मी इथं. आणि आता तेल गरम छान झालं असल्यामुळे जिरं चांगलं फुललं गेलं आहे. आता त्याच्यामध्ये कांदा ॲड करणार आहे. कांदा छान नरमसूट होऊन द्यायचा. आपला कांदा शेकतोयच आहे, तर त्याच्यामध्ये आलं लसणाची पेस्ट टाकते मी, म्हणजे तीही चांगली तेलात शेकली जाईल. आणि पालकच्या भाजीमध्ये ह्याचा फ्लेवर खूप महत्त्वाचा आहे, आलं लसूण पेस्टचा. आणि त्यात मी 2 मिरचीसुद्धा टाकली होती, तुम्ही पाहिले असाल. ते पेस्ट टाकल्यामुळे एखाद्याच कढईला लागतात, तर त्यासाठी सुरुवातीलाच मीठ टाकायचं. आपण जेवढी भाजीची क्वांटिटी त्या अंदाजानुसार, म्हणजे जेणेकरून कढईला चिकटणार नाही पेस्ट आणि करपते सुद्धा. त्यामुळं मी या स्टेपला इथं मीठ टाकते, जेणेकरून खाली लागणार नाही कढईला. आणि शक्यतो स्टीलच्या कढईला ही टिप्स नक्की फॉलो करा, चिकटत नाही कढईला मीठ टाकल्याने. आणि फोडणीसुद्धा पटकन शेकली जाते मीठ टाकल्यानंतर. तुम्ही मार्क करा, म्हणजे मीठ टाकल्यानंतर लागत नाही सहसा. इथे कांदा नरमसूट झाला आहे, तर त्याच्यामध्ये आता आपण टॅमॅटो ॲड करणार आहोत. आणि इथे तुम्ही पेस्ट केली तरी चालेल, पण मी इथे बारीक चिरून घेतला, तोही त्याच्यामध्ये परतून घेऊया. आता आपण ह्याच्यामध्ये मसाले ॲड करूया जे आपले घरगुती आहेत ते. हळद, धना पावडर, लाल तिखट, मिरची मी आधीच टाकलेली आहे 2 ते 3, तर त्या अंदाजानुसार इथे मी तिखट टाकते 1.5 चमचाच, गरम मसाला. आता हे मिक्स करून घेऊया.
तेलात छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. अशी कस्तुरी मेथी भाजीमध्ये. आता इथे मसाले छान तेल सुटले आपले आणि व्यवस्थित शेकले गेले, तर आपण जी पेस्ट केली आहे पालकची ते ॲड करणार आहोत ह्याच्यात. खूप छान लागते ही भाजी पालक पनीर. आता मला जेवढं पाणी त्या अंदाजानुसार मी आता ह्याच्यामध्ये पाणी ॲड करणार आहे. एक मोठी उकळी येऊन द्यायची, स्वच्छ धुवून. आणि मग असे जे पाणी ठेवलं होतं तेच घेतलं आहे, तेवढंच पाणी टाकणार आहे मी. आणि आता एक मोठी उकळी देऊन नंतर मग आपण त्याच्यामध्ये पनीर धुवून त्यात स्वच्छ ॲड करू पनीर. एक मोठी उकळी यायची वाट पाहूया, तोपर्यंत पनीर कट करून घेते मी. अशी भाजीला छान मोठी उकळी आली तर त्याच्यामध्ये आता आपण पनीर ॲड करू. पनीर मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, आता ते मी त्याच्यामध्ये ॲड करते. आणि लहान मुलंसुद्धा ही आवडीने भाजी खातील, खूप छान होते. पालक पनीर. आणि आपण भाजी तर शिजवलेली आहे, त्यामुळे तिला काही जास्त वेळ लागत नाही शिजण्यासाठी. फक्त पनीर आता नुसतंच टाकलं तर अजून एक 2 ते 3 मिनटं छान व्यवस्थित उकळी होऊन घेऊ परत एकदा. पनीरला सुद्धा पालक व्यवस्थित अशा प्रकारे लागला पाहिजे. आता 1-2 मिनटं मी ठेवते हे आणि मग गॅस बंद करूया आणि एका बाउलमध्ये काढून घेऊ. आता ही भाजी मी काढून घेते, अगदी जशी पाहिजे तशी, जास्त घट्टसुद्धा नाही आणि पातळसुद्धा नाही, अशी आपली भाजी रेडी झाली आहे. अगदी सोपे, आपली घरच्याच वस्तूंमध्ये तुम्हाला मी ही भाजी दाखवली आहे. एकदा नक्की ट्राय करा, खूप मस्त होते ही रेसिपी आणि शेअर करा.
तर एका बाउलमध्ये ही भाजी काढून घेतली आहे. मी ज्या पद्धतीने केले त्या पद्धतीने नक्की करून पहा. अगदी आपल्याला शरीरासाठी सुद्धा पालक खूप महत्त्वाची आहे आणि दुसरं म्हणजे पनीरसुद्धा मध्ये खूप प्रोटीन असतं. तर ही रेसिपी नक्की करून पहा. अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवली आहे. जर व्हिडिओ माझा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि कमेंट करून नक्की सांगा की कशी झाली ते ट्राय केल्यानंतर. तर पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.